जागा आहे नाही तिकडे पाठीमागे? ओबीसीला जागा आहे ना? नवीन ओबीसी असतील ती उभं राहा, जुने असतील ती खाली बसा. बसा बरं खाली. नवीन असतील ते उभं राहा. नवीन बघायला आले नवीन ओबीसी उभाच राहा. बाकी जुने आहेत ते बसा बसा बसा. कोकरे बसा की, बसा खाली.
रोडवरती उभा असणाऱ्या सर्वांना विनंती आहे, आपण जागेवरती बसून घ्या.
इथली बसल्यात आता सगळे. ही पत्रकार आहेत, मग पत्रकारांना माहिती, ओरिजिनल म्हणतात. इथली न्याय व्यवस्था मनूची रकेल झाली. इथली न्याय व्यवस्था मनूची रकेल झाली. ही संसद लुटारूंची हिजड्यांची हवेली झाली. कुठे मांडू मी माझ्या वेदना विश्वाला, कुठे मांडू मी माझ्या वेदना विश्वाला, ही व्यवस्था आझाद मैदानावर नागवी झाली. मुंबईला जे काय झालं, मुंबईला काही हे ओबीसीचा हे आहे. मी थोडा थोडा वेळ घेईन, कारण ओबीसीला सर, ओबीसीला या आरक्षणाचा अ आणि र माहित आहे, श माहित नाही.
फक्त स्पेलिंग चेक करा. चेक करा बस.
त्यांना फक्त पिंपळीचा सरपंच बदललेला माहित आहे. पिंपळीचा सरपंच नवीन ओबीसी झाला ना, आहे ना? बारामतीवाले आहेत का नाही? खरं आहे ना? बारामतीतल्यांना विचारतोय, आहे का नाही खरं? आता सगळीकडे तुम्हाला असंच होणार आहे. आता इथं माझ्या अगोदर जी भाषण करत होती त्यांच्या थोडा संदर्भ घेऊन मी बोलणार आहे, परंतु आरक्षणाचा थोडा इतिहास तुम्हाला सांगणार आहे. फुलवाडी भूषण, पहिलं तर महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, फुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, या देशाचे खरे राष्ट्रपिता, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजश्री शाहूजी महाराज, ज्यांनी आंधळ्याला डोळं, बहिऱ्याला कान, मुक्याला वाचा, गांधीला जीवदान आणि तुम्हाला आणि मला दिलं या देशाचं सर्वोच्च असं संविधान, ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 15 ऑगस्ट 1947ला देश स्वतंत्र झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी शाहीर अमर शेखला बरोबर घेऊन मुंबईमध्ये विराट मोर्चा काढणारे आणि त्या मोर्चात ही भीमगर्जना करणारे की ये आजादी झूठी है और देश की जनता भूखी है, असं म्हणणारे स्वतंत्र भारतातील पहिले विद्रोही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, जी जात जी जमात रेल्वे गाडीत बसली नव्हती त्या जातीला त्या जमातीला लाल दिव्याच्या गाडीत बसवणारे वर्तमान युगातील महापुरुष बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी, माता जिजाऊ, माता रमाई, माता अहिल्यादेवी होळकर, माता सावित्रीमाई फुले या सर्व बहुजन संतांना महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आणि बांधवांनो, ही जी लढाई आहे, ही आरक्षणाची लढाई, ही आरक्षणाची लढाई सुरुवात केली ती या महात्मा ज्योतिबा फुलेंनी. 1848 ला हंटर आयोगासमोर फाटके कपडे घालून उभा राहिलं आणि फाटके कपडे घालून उभा राहून फाटफाट इंग्लिश बोलायला लागले. फाटफाट इंग्रजांना कन्व्हिन्स केलं, इंग्रजांना कन्व्हिन्स केलं. आणि इंग्रजांना काय मागितलं महात्मा फुलेंनी? तर प्रतिनिधित्व मागितलं. मग महात्मा फुलेंनी हे आंदोलन जे सुरू केलं, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, महात्मा फुले आपल्या ब्राह्मण मित्राच्या वरातीच्या लग्नात वरातीतून चालत होते. त्या वरातीत महात्मा फुले त्यावेळी ज्यांचं जे काय म्हणतात इन्कम टॅक्स 21,000 रुपये इन्कम टॅक्स भरणाऱ्या महात्मा फुलेंना आणि टाटा 20,000 रुपये भरायचा, त्याच्यापेक्षा जास्त 1,500 इन्कम टॅक्स भरणाऱ्या महात्मा फुलेंना परांजपेच्या वरातीतून बाजूला हाकलण्यात आलं. आणि मग महात्मा फुले मुळा मुठा नदीच्या कडेला जाऊन डोळ्यातून पाणी येत होतं, रडायला रडत बसले. त्यांनी शेजारच्या मांगावड्याकडे बघितलं आणि त्या मांगावड्यातली अस्पृश्य बांधव दुपारच्या वेळेला गावात जायची तयारी करत होती. आणि तयारी काय करत होती? तर कमराला झाडू आणि गळ्यात मडकं बांधून ती गावात जायची तयारी करत होती. मग महात्मा फुलेंनी विचार केला, सांगितलं की यार मला माझा अपमान करतोय, पण ह्यांना तर ह्यांचा अपमान सुद्धा अभिमान वाटतो, ही अभिमानाने चालले. आणि मग महात्मा ज्योतिबा फुलेंनी हे आंदोलन सुरू केलं आणि मरेपर्यंत महात्मा फुले, सावित्रीमाई फुले यांनी ते आंदोलन चालवलं. आता वेळ नाही त्याच्यामुळे मी शॉर्टकट मध्ये सांगतोय. महात्मा फुलेंनंतर हे आंदोलन शाहू महाराजांनी चालवलं. शाहू महाराजांच्या वडिलांचं निधन झालं, तुम्हाला माहित आहे, वेदयुक्त प्रकरण घडलं. जी भटजी होता ती पूजा म्हणत होता, ती पूजा म्हणत असताना त्याच्या सगळ्या शिव्या देत होत्या. ती शाहू महाराजांना समजलं. शाहू महाराजांनी त्याला हटाकलं तर तो म्हणला हीच म्हणणार कामाला कुणाकडे? महाराजांकडे, हीच म्हणणार. आणि मग महात्मा फुले राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या संस्थानातल्या 26 जुलै 1902 ला 50% आरक्षण दिलं. तुम्ही आज बी जाऊन बघा तिथं, तिथं शाळा बोर्डिंग ह्या प्रत्येक जातीसाठी शाहू महाराजांनी उभा केलेले आहे. आता ही शिक्षण आणि आरक्षण, ही शिक्षण आणि आरक्षण संविधानात कुणी आणलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणलं.
त्याच्या अगोदर बाबासाहेबांनी आपल्या देशात 1919ला फर्स्ट इंडिया ऍक्ट लागू झाला आणि फर्स्ट इंडिया ऍक्ट लागू झाल्यानंतर त्या फर्स्ट इंडिया ऍक्टच्या आधारे 1928ला लिथियम आयोग गठीत झाला. त्या लिथियम आयोगाचं एकूण 13 सदस्य होतं. त्या 13 सदस्यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक होतं. त्यावेळी काय गुगल मॅप नव्हता. त्यावेळी आपल्या देशात 1000 भाषा बोलल्या जायच्या. त्या 1000 भाषेतल्या 500 भाषा अशा होत्या त्या लिहिल्या आणि वाचल्या जायच्या, पण 500 भाषा अशा होत्या त्या फक्त बोलल्या जायच्या. पारध्यांची भाषा फक्त बोलली जाते. अशा कठीण परिस्थितीत बाबासाहेब उद्या जर लिथियम आयोग बारामतीत येणार असेल तर आदल्या रात्री बारामतीत यायचं आणि सगळ्यांना सांगायचं की उद्या उद्या लिथियम आयोग येणार आहे, तुम्ही आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे ही माहिती त्या आयोगाला द्या. ज्यांनी ऐकले त्यांची सूची झाली. काय नंतर सूची झाली, 1500 SCची झाली, 1000 शेड्यूल ट्राईबची झाली. तुम्ही काय ऐकलं नाही. तुमच्या बापदाद्यांनी काय बाबासाहेबांचं ऐकलं नाही. तुमच्या बापदाद्यांनी बाबासाहेबांच्या घरावर मोर्चा काढला. ओबीसींनी विरोध केला बाबासाहेबांना. मग बाबासाहेबांनी राग धरला का? नाही. बाबासाहेबांनी मग 1930ला 27ला जे सायमन कमिशन झालं तो 1930ला सायमन आला. तुम्हाला आणि मला शाळेत काय शिकवलं? Go back Simon. Go back सायमनच ना. सायमन काय माळेगाव कारखान्याचं तिकीट मागायला येणार होता? सायमन येणार कशाला होता? सायमन आपल्या देशात तुम्हाला आणि मला आरक्षण देण्यासाठी आलता. परंतु आपल्याला काय सांगितलं? Go back. ह्या देशातल्या 2 ओबीसी आणि एक अस्पृश्यांच्या म्हणजे दलितांच्या बाबासाहेब आंबेडकर, चौरसिया आणि अजून एक ओबीसीच्या नेत्यांनी सायमनचं स्वागत केलं. बाकीच्या सगळ्या देशातल्या लोकांनी त्यांचा विरोध केला. आणि मग 1931ला पहिली राऊंड टेबल कॉन्फरन्स झाली. त्या राऊंड टेबल कॉन्फरन्स मध्ये बाबासाहेबांनी हक्क अधिकार तुम्हाला मला मिळवून दिला आलं. जसं गांधी पहिल्या ह्याला गेलं नव्हतं, मोहनदास करमचंद गांधी पहिल्या राऊंड टेबलला नव्हतं, दुसरी राऊंड टेबल कॉन्फरन्सला मग गांधी गेलं. इकडे भगतसिंगला फाशीला जाऊ दिलं, पण तिकडे गेलं आणि तिकडं तुम्हाला मला मिळणारा जे हक्क अधिकार होता त्याच्या विरोध करायसाठी गेलं आणि त्यांनी विरोध केला. परंतु बाबासाहेब प्रखंड पंडित होते. आता तुम्ही बघितले असेल काय काय त्या ह्याच्यावर पोस्ट टाकतात, आम्ही आरक्षण कशासाठी मागतोय? शिक्षणासाठी. नाही तर तुमच्या 7 पिढ्या आमची बराबरी. बाबासाहेबांच्या एकट्याच्या डिग्र्या एवढे की तुमच्या 70 पिढ्या त्या वाचून वाचून तोंडाला फेकतील.
हे आता इथं कार्यकर्त्यांनी सांगितलं, तर ही ज्यावेळी हक्क अधिकार मिळालं, गांधीजी तिथून आले आणि पुण्यात उपोषणाला बसले आणि बाबासाहेबांनी लंडनवरून कम्युनल अवॉर्ड जो आणला होता तो कम्युनल अवॉर्ड 24 सप्टेंबर 1932 ला रद्द करण्यात आला पुणे करारच्या नावावर. मग बाबासाहेब म्हणले की मी माझ्या बहुजन समाजासाठी लंडनवरून एक रसाचं फळ आणलं होतं, गांधी काँग्रेसनी त्या फळातला सगळा रस काढून घेतला आणि त्याचा स्वतः माझ्या आणि माझ्या बहुजन समाजाच्या तोंडावर फेकून मारला. पण बाबासाहेब हरले का? नाही हरले. बाबासाहेबांनी एसटी ला एसटीची यादी त्याच वेळेस झाली 32 ला. आम्हाला एसटी 31 ला जनगणना झाली. 31च्या जनगणनेमध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबची लोकसंख्या मोजण्यात आली, ती 22.5% निघाली. आणि त्याबरोबर तुमची ओबीसीची बी लोकसंख्या मोजली, 52% ओबीसी आहेत, 52%. देशात सगळ्यात मोठं कोण असेल तर ही 52%. आणि हे तिकीट मागतं जेडपी तर कोणाला 2 टक्केवाल्याला जेडपी तर व्हायचंय, कारखान्याला व्हाईस चेअरमन व्हायचंय. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, देशाचा प्रधानमंत्री व्हायचा अधिकार बाबासाहेबांनी तुमच्या आणि माझ्या बापाने दिलेला आहे. बापाला बाप म्हणा की कुणाला बी साहेब म्हणताय, कुणाला भाऊ म्हणताय. ह्या आणि मग जे 31ला जनगणना झाली त्या 31-32 ला अधिकार मिळाले, परंतु ओबीसीला ते हक्क मिळाले नाही. कुणाला मिळालं आरक्षण? SC ST ला. मग बाबासाहेबांनी संविधान बनवताना त्याच्यात 340वा आर्टिकल पहिलं लिहिलं, पहिलं ती लिहिलं आणि त्या 340व्या आर्टिकल नुसार ओबीसीच्या आरक्षणासाठी आयोग गठीत करण्याची तरतूद केली. 48ला पंडित जवाहरलाल नेहरूंनी घटना दुरुस्ती केली, घटनेतच ओबीसीचं आरक्षण कॅन्सल. मग बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल म्हणजे ह्या महिलांसाठी आणि ह्या ओबीसीसाठी, आमच्यासाठी नाही, आम्हाला मिळालं होतं. आणि आमचं कोण का आमच्याकडे कोण काढायचं बिडायचं बी म्हणू शकत नाही. आम्ही तीन पाट्या हलवतो. तुम्ही बघितलंय 2 एप्रिल 2018ला तुम्ही होता की मोर्चात बरंच जण अॅट्रॉसिटी रद्द करा म्हणून, त्यांच्या बरोबरच होता तुम्ही. आणि मग नाही नाही, मी मोर्चाचं सांगितलं आपलं, तसलं किती मोर्चा काढा आम्हाला काही फरक पडत नाही. दिल्लीला जाऊन संसदेत जाऊ देऊ का? दिल्लीच्या संसदेच्या गेटवर जाळायची ताकद ठेवतो बाबासाहेबांच्या अवलाद आहे.
तुम्हाला तुमची ताकद कळा नाही, तुम्हाला तुमचा बाप कळा नाही. 48ला घटना दुरुस्ती झाली. आता सगळे म्हणतात मद्रासला 78% आहे, मग महाराष्ट्रात द्या. मद्रासचं कसं आलं? पेराय रामेस्वामी बघा, बाबासाहेबांनी ओबीसीच्या आरक्षणासाठी राजीनामा दिला आणि बाबासाहेब आंबेडकर देशभरात ओबीसीची संमेलन घ्यायला लागली. बाबासाहेब, मी धनगर समाजावर माझं एवढा जीव काय माहितीये का? बाबासाहेबांची जगात सगळ्यात पहिली मिरवणूक कोणी काढली असेल तर ह्या बारामतीच्या धनगरांनी काढली. गोपनी वागदते देवकाते आमचे. आता मी सर, हा दाहीगुडे हरिपिराचे दाहीगुडे गुरुजी जे आहेत ना, ते माझ्या घराच्या समोरच राहायचे. आपण जाणार आहे, तुम्हाला शिदोरी केली मी तिथं, आम्हीच चालणार आहे, तुम्ही खाणार पण नाही. ही मग काय झालं, बाबासाहेबांनी देशभरात ओबीसीची संमेलनं घ्यायला सुरुवात केली. लखनौला बाबासाहेबांनी 46ला संमेलन घेतलं, 48ला घेतलं, मद्रासला घेतलं, कर्नाटकला घेतलं, पेराय रामेस्वामी नायकर जे आहेत त्यांच्या बरोबर घेतलं. आणि मग 1951ला पहिली घटना दुरुस्ती झाली आणि तो तामिळनाडूतले जे ओबीसी आहेत त्यांना नवव्या सूचीत आणण्यात आलं. नवव्या सूचीत त्यांचं आरक्षण जाऊ शकत नाही. तुमचं किती खासदार आणा, किती बी खासदार आणलं तरी काय होणार नाही. पुढं 52ला पहिली निवडणूक झाली, पहिली निवडणूक झाली आणि पहिल्या निवडणुकीच्या अगोदर मग काँग्रेसनं आश्वासन काय दिलं? ओबीसीला आरक्षण देणार. मग नेहरूचं बहुमत आलं आणि मग 340व्या आर्टिकलनुसार काका कालेलकर आयोग गठीत करण्यात आला. काका कालेलकर आयोगाने अभ्यास केला, अभ्यास दौरा केला आणि ती यादी जी आहे ती नेहरूंकडे दिली. नेहरूंनी ती यादी राजेंद्र प्रसादकडे दिली. राजेंद्र प्रसादनी जवाहरला बोलावलं, जवाहर, आधीच आपण SC ST ला दिलेलं आहे, त्या 52% ओबीसीला जर तू आरक्षण देशील तर तुला आणि मला मिठाई वाटावी लागेल फक्त. मग काय करायचं? मग कालेलकराला बोलावलं, कालेलकराला खाली लिहायला लावलं की हे जरी खरं असलं तरी मी ह्याच्याशी सहमत नाही. त्यांनी एक ओळ खाली लिहिली आणि तो काका कालेलकर आयोग कचऱ्याच्या टोपलीत टाकून देण्यात आला. आणि मग 1956ला, 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. त्यानंतर ह्या बॅनरवर जे महापुरुष आहेत कांशीरामजी, त्यांच्यानंतर जो मधला गॅप होता तो कांशीराम साहेबांनी DS4 BAMCEF आणि BSPच्या माध्यमातून आंदोलन सुरू केली. मंडल आयोग लागू करो वरना खुर्ची खाली करो. कांशीराम साहेबांनी 300 पेक्षा जास्त दिवस संसदेला घेराव घातला होता. त्यावेळी तुम्ही विरोधात मोर्चा काढत होता, आता म्हणू नका. गावडे सर आहेत का इथं? गावडे सर आहेत का आपले? राजाराम गावडे, हा, विचारा त्यांना ती मोर्चा काढला होता का नाही त्यांनी? त्यांच्या आरक्षणाच्या विरोधात ती मोर्चात होत. बोर्ड घेऊन ही नाही पाहिजे. तुम्हाला कोणीतरी सांगितलं ही मारामांगातच आहे. ही तुमचं होतं, तुमची लढाई आम्ही लढलेलो आहे.
तुमच्यासाठी आमची लेकरं बाळं मेलेले आहेत, मारल्यात, जाळू जाळू मारल्यात, बुक्सू बुक्सू मारल्यात. मंडल आयोग लागू करो वरना खुर्ची खाली करो. 78ला मंडल आयोग, बीपी मंडल के खासदार होते बिंद प्रसाद मंडल, त्यांच्या अध्यक्षतेखाली मंडल आयोग गठीत झाला आणि तो मंडल आयोग लागू करायला काय झालं 89ला. तर आता जे बी तुम ओबीसी बांधव आहेत ते बोलताना मंडल आयोग, मी मंडल यात्रा बी बघितली आमच्या. हा? तुम्ही कुशाला का म्हणताय व्हीपी सिंग आणि पवार साहेबांनी केलं? बुटाने आणील तुम्हाला. तीन खासदार बीएसपी तर निवडून आलतं, बहुजन समाज पार्टीचं किती? तीन. आणि व्हीपी सिंगनी कांशीराम साहेबांना सांगितलं की तिन्ही तुम्हाला कॅबिनेट मंत्रीपद देतो, गृहमंत्रीपद देतो ह्याच्यात या सत्तेत. कांशीराम साहेब म्हणले नाही, माझ्या तीन अटी आहेत. पहिली अट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न द्यायचा, दुसरी अट मंडल आयोग लागू करायचा आणि तिसरी अट मंडल आयोगाच्या विरोधात लालकृष्ण अडवाणीनं जी रथयात्रा काढली ती रथयात्रा थांबवायची. आणि या तिन्ही मागण्या मान्य केल्या, मग पाठिंबा दिला. आणि ज्या दिवशी व्हीपी सिंग सरकारनं मंडल आयोग लागू केला त्या दिवशी भाजपाने, बीजेपी वाल्यांनी बाहेरून दिलेला सपोर्ट काढून घेतला. मग आता बीजेपीने काढून घेतला आणि ओबीसीचं चांगलं करणारी जर ही या काँग्रेसच्या अवलादी असेल तर ह्यांनी सपोर्ट देत होता, ह्यांनी का नाही दिला? दोघं एकाच बापाच्या अवलादी आहेत, एक मावशीचा आहे आणि एक चौथीचा आहे. आणि तुमचा ह्यो निळा झेंडा आहे, निळा आणि पिवळा तुम्ही घरी जाऊन कलर मिक्स करा, डेंजर होतो, लाल कलर होतोय, लाल होतो. एकदा दाखवू ना. म्हणून बांधवानो, ही जी आंदोलन आहे, ही आंदोलन आता काय, आता त्या दिवशी त्या मी 2च मिनिटं घेतो फक्त. त्या दिवशी ह्याच्यावर काय झालं त्या आझाद मैदानावर मी टीव्हीवर बघत होतो. दुपारी 2 वाजता टीव्हीवरती काय हे झालं, कोर्टाने, मुंबई हायकोर्टाने जरांगेंचं आंदोलन बेकायदेशीर ठरवलं. बेकायदेशीर, कारण कोर्टाने एका दिवसाची परवानगी दिली ती 9:30 पासून 6 वाजेपर्यंत. 2 दिवसाची कोणी दिली त्यांना? कोणी? तुमच्या लाडक्या भावानी, लाडक्या भावानीच की. हा? आणि मग कोर्टाने 2 वाजता ते आंदोलनच बेकायदेशीर ठरवलं. कोर्ट जेवणाला उठलं आणि जेवणाला उठल्यानंतर कोर्टाने सांगितलं की जेवण झाल्यानंतर ह्याच्यावर आपण परत चालू करू. 3 वाजून 7 मिनिटांनी शिवेंद्र राजे, विखे पाटील, ते भाजपचे हे दोन, एकनाथ शिंदेचा उदय सामंत आणि मलिदा गँगचा पत्तेवाला कोकाटे रमेवाला, हा ही आली. आता मुंबई हायकोर्टाने जे आंदोलनच बेकायदेशीर ठरवलंय, त्या बेकायदेशीर असणाऱ्या आंदोलनाला कोर्टाने बेकायदेशीर ठरवलंय, त्याला GR देताना त्यांच्या मागण्या मान्य करायचा अधिकार ह्यांना कुणी दिला? ह्यांनी ज्यांनी तिथं येऊन ते दिलंय त्यांनी कोर्टाचा अवमान केलेला आहे. कोर्टाचा अवमान आहे हा. कोर्ट 2 वाजता ते आंदोलनच बेकायदेशीर ठरवतं आणि 3 वाजून 15 मिनिटांनी तुम्ही तिथं GR नाही ते मान्य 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 मान्य.
एक एक गुन्हा दाखल करा.
हा केला पाहिजे ना. वकील आहेत की इथं, बरीच वकील आहेत, अण्णा आहे की. कोर्टाचा अवमान केला म्हणून याचिका दाखल करा. तुम्ही नक्कल करणार तर मला सांगा, मी करतो. जर कोर्ट बेकायदेशीर म्हणताय, त्याच्यानंतर आता त्याची काय ती काय काढलं ती गॅजेट आणि गॅजेटियर, गॅजेट आणि गॅजेटियर. आता त्याच्यातली जर माहिती सांगाय बस लागलो नाही तर कोणा कोणाला काय काय भेटेल त्याचा काही नियमच नाही त्या निजामांच्या गॅजेटरमध्ये. धनगर तर कुठल्या कुठल्या वर्गात जातील, कार्यक्रमच होईल यांचा. पण तर मग ही जी बेकायदेशीर आंदोलनाच्या मागण्या कशा काय मान्य करताय? बरं, तिथं बोलताना आता यांनी सांगितलं, काय घातलं लाकूड ना, की 2014ला शारदा प्रांगणवरच घातलं की ते अजून अजून ते हा त्याला कोंब फुटल्यात आता आणि 3 मेंढर सोडल्यात माग. 2014ची कॅबिनेटच व्हाय ना अजून. तर ही ही जी व्यवस्था आहे, ही व्यवस्था बांधवांनो तुमच्या माझ्या विरोधातली आहे. तुमची माझी या देशात लोकसंख्या 85% आहे. तुम्ही कशाला दुसऱ्याला मागताय? खुर्च्या टाकून ठरवा ना. खुर्च्या टाकून ठरवू शकता का नाही ना? चेअरमन कुणाला बनवायचा, व्हाईस चेअरमन कुणाला बनवायचा, अरे आमदार, खासदार, मंत्री कोण बनवायचा हे ठरवण्याचा अधिकार तुमच्या आणि माझ्या बापानं तुम्हाला मला दिलेला आहे. ज्यांची मतं नाहीत त्यांच्या पाठीमागे आपण आहे. मग आता मला चिठ्ठी झाली, मी एक थोडं गाणं म्हणतो आणि समाप्त करतो.
अरे इकडं तिकडं घुसू नका र दुसऱ्याच्या घरात, शासन करती जमत बना यावरच्या थरात. चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला. आशा नाही दिशा नाही, घालू नका रे गोंधळ, तुम्ही घालू नका रे गोंधळ. दिल्लीवरती बहुजनांचं जाऊन द्या रे वादळ, तुमचं जाऊन द्या रे वादळ. साळी माळी तेली तांबोळी ढोर चांभारा, धनगर काकाडी आणि वंजारी महारान मांगा. अरे लाल दिव्याची गाडी येऊन द्या यांच्या बिदारात. चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला. केलाय ज्यांनी घात त्यांची सोडा तुम्ही साथ, चला सोडा तुम्ही साथ. घाला कमरेत लात साल्यांचे पाडा सारे दात, आता सारे सारे दात. समाजाचे वाटे केले चोरांनी जोरात आणि गदाड्यावर बसून यांची काढा रे वरात. चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला, चला दिल्लीला चला. SC, ST आणि OBC आणि मायनॉरिटी ह्यांचा जी बाबासाहेबांना आता हार घातला ना आपण, तर जी बाबासाहेबांनी बोट केलेलं आहे ते संसदेकडे बोट केलेलं आहे, capture the temple of power. आणि तिथं सगळ्या चाव्या आहेत दिल्लीला. आणि त्या दिल्लीला तुम्हाला आणि मला मिळून जर आपण गेलो तर ती दिल्ली काय आपल्यापासून लांब नाही. मग कुणाला द्यायचं? कारण कांशीराम साहेब काय म्हणतात, साहेबांनी सांगितलंय एका ह्याच्यात मी ऐकलंय की देने वाले समाज में लाल पैदा होता है और मांगने वाले समाज में दलाल. म्हणून आपल्याला देणावाला बनायचंय. आपण ह्या देशात 100पैकी 85% आहे, म्हणून येणाऱ्या काळात आपण देणारं झालं पाहिजे आणि देणारा होताल. आम्ही सगळे आंबेडकरी समाज तुमच्या बरोबर आहे, तुमच्या बरोबर असणार आहे. आणि इथं यांनी सांगितलं गोविंद चौकात यांनी फोटो लावला नाही, शाहू महाराजांचा लावला नाही, शाहू महाराजांचाच नव्हता तिथे. आणि अजून काही दिवसांनी शिवाजी महाराजांचा बी फोटो लावणार नाही, की जरांग्याचाच फोटो लावून फिरते. आणि बाबासाहेबांचा फोटो काही गरज काय, काही गरज नाही. तुमच्या हातात तुमच्याकडे आहेत ना, तुम्ही घ्या, तुमच्याकडलं बाबासाहेब दाखवा. आता इथं मी अण्णा आहेत, निळ घालून बसलेच नाही, चौकात बसलेच ना. त्याच्यामुळं ह्या बाकीचा त्यांनी फोटो लावला, काय लावलं काय. आमची दोन चार जण गेली तिकडे, ती पाकिटवाली. आता मी त्यांची पाकिटवाली आहे तिथे, आणि आमच्या अख्ख्या समाजाने त्यांना टाकून दिलेलं आहे. ती कोणाच्या अवलाद आहे ती माहित नाही. सुपाऱ्या घेऊन जर भुजबळ साहेब आणि हाके सरांवर बोलताल, काळूराम चौधरी तुमच्या आईचा नवरा कोण आहे ती सांगा.
मी बघा, मी काय भुजबळ साहेबांच्या पक्षाचा नाही. मी हाके सरांचं माझं, मी त्यांना ते निरेत अडवलं आणि त्यांच्याबद्दल जो प्रकार झाला मी तेव्हा बघितला, माझी बी हा वर गेली आणि मग मी निऱ्याला गेलो. आता त्या व्हिडिओ बघितला मी, त्या व्हिडिओ मध्ये जे तुम्हाला म्हणतोय ना माझ्या बापाचा सातबारा आहे, माझ्या बापाचा, ती जमीन मारवातल्याची आहे आणि सोनवण्याची आहे. राजाभाऊ बरोबर आहे ना? आमच्या जमीन आहे ती. मी विचारतो त्यांना कोण गेलं ती, तुझ्या घरी जायला रस्ता नाही तुला, आणि तू त्यांना म्हणतोय जो माझ्या बापाचा सातबारा आहे. आणि म्हणून मग मी त्या निरेच्या मोर्चात गेलो. मला काही कोणी बोलावलं नव्हतं, मला नाही बोलावलं तरी काही मी आपला तिथनं जाताना गेलो, मला ते राग आलता बघितलेलं, मी सोशल मीडियावर बघितलं, गेलो आणि माझा मी कार्यक्रम करून आलो. तर बांधवांनो, तुम्हाला परत एकदा सांगतोय, तुम्हाला आणि मला ह्या देशाची शासनकर्ती जमात बनायला लावलंय, शासनकर्ती जमात. तुम्ही ग्रामपंचायतच्या भानगडीत पडू नका. इथं ते बारामती अर्बनचं सांगितलं, अण्णासाहेब महामंडळाला किती पैसे दिले? हा, मग देवका त्यांना किती दिलं ते त्यांना विचारा, कोकऱ्यांना किती दिलं ते तीच सांगतील. आम्हाला काय करायचंय, आमचं तर तपासत नाही आणि आम्हाला तिथं खातं उघडू देत नाही, खातं उघडू देत नाही तर कुठलं कर्ज देणार आहे? हा, बिनव्याजी, हा बिनव्याजी देणार, त्यांची पाहुणे रावळी सोयरी जायला येतील. आणि आता त्याच्यावरनं एकच मुद्दा घेतो बघा. हा महाज्योती, बार्टी, आरटी आणि सारथी हे ह्या सगळ्यात जास्त निधी कुणाला दिलाय? सारथीला. आता नवीन एक काढा चुरटी, आणि आमच्या सगळ्यांचं ज्ञान त्याच्यात टाका आणि त्याला अध्यक्ष फडणवीस तू बन, नाही तर दादाला बनव, नाही तर त्या एकनाथ शिंदेला बनव, घ्या तुमचं तुम्हीच वाटून, पण त्याचं नाव चुरटीच ठेवा. एवढ्याच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद दादा. यानंतर हरिदास.